महाविकास आघाडीशी फिसकटल्यावर आता आक्रमक झालेल्या Prakash आंबेडकरांनी आधी संजय राऊत आणि आता Nana Patole यांच्यावर हल्लाबोल केलाय. Congress चे प्रदेशाध्यक्ष Nana Patole आणि भाजपचा छुपा संबंध असा गंभीर आरोप आंबेडकरांनी केला. आंबेडकर यांच्या आरोपांना नाना पटोलेंनी प्रत्युत्तर दिलंय. तर कुणाचे कुणासोबत संबंध आहेत याचं उत्तर योग्य वेळी आपण देऊ असंही पटोले म्हणतायत.
Congress मधला काही कार्यकर्त्यांचा, काही नेत्यांचा छुपा संबंध जो भारतीय जनता पक्षातल्या काही नेत्यांशी आहे तो आज उघड झाला. नांदेडमधला उमेदवार Congress पक्षाचा, की हे उमेदवार आठवड्यातून 3 दिवस डायलिसिसवरती आहेत, याचाच अर्थ ते फिरू शकत नाहीत अशी परिस्थिती आहे. तिथे Nana पटोलेने सांगावं मॅच फिक्सिंग अशोक चव्हाणाबरोबर झाली की नाही.
तुमचा भाजपसोबत छुपा संबंध आहे असा Prakash आंबेडकरांनी आरोप केलेला आहे आणि नांदेडमध्ये मॅच फिक्सिंग झाल्याचा आरोप.
कोणाचा कोणाशी संबंध आहे ते योग्य वेळेस आम्ही मांडू. 2 दिवस थांबा, योग्य ठिकाणीच मांडू.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.